विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुदा स्तन्वन्ति देवैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनाः यस्यान्तन्न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. नमोऽस्तु अनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरवाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीमद्भागवत माहात्म्य अध्याय 3, भक्तीच्या कष्टांची निवृत्ती. नारद म्हणाले, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी श्री शुकदेवानी सांगितलेल्या भागवत शास्त्राच्या कथांद्वारा मी उज्ज्वल ज्ञानयज्ञ करीन. हा यज्ञ कुठे केला पाहिजे ते ठिकाण आपण मला सांगा. आपण वेद जाणणारे आहात, तेव्हा शुकानी सांगितलेल्या शास्त्राचा महिमा आपण मला सांगा. बरं, श्रीमद भागवताची कथा किती दिवसात सांगितली पाहिजे आणि ती कथन करण्याचा विधीही आपण मला सांगा. तेव्हा सनकादिक म्हणाले, नारद मुनी, आपण मोठे विनम्र आणि विवेकी आहात. आम्ही आपणास सविस्तर सांगतो, ऐका. हरिद्वारजवळ आनंद नावाचा एक घाट आहे. तिथे अनेक ऋषी वास्तव्य करून आहेत. तसेच देवता आणि सिद्ध पुरुषही त्या स्थानाचा लाभ घेतात. नाना प्रकारचे वृक्ष आणि वेली यांनी व्याप्त असं हे ठिकाण असून तिथे कोमल रसरसीत वाळू पसरलेली आहे. हा घाट एकांतात असून अत्यंत रमणीय आहे. तिथे नेहमी सोनेरी कमळांचा सुगंध दरवळत असतो. त्याच्याजवळ राहणारे परस्पर वैरभाव असणारे प्राणीही एकमेकांशी वैर करत नाहीत. कारण आपण त्या ठिकाणी ज्ञानयज्ञ करावा. तिथे विशेष काही प्रयत्न न करताही कथेमध्ये अपूर्व रस उदित होईल. आपल्या दृष्टीसमोरच दुर्बल आणि वृद्धावस्थेत पडलेल्या ज्ञान आणि वैराग्याला आपल्याबरोबर घेऊन भक्ती कथास्थानी येईल. जिथे श्रीमद्भागवत कथा चालू असते तिथे भक्ती इत्यादी स्वतःहून जातील. तिथे कथेचे शब्द पाणी तिथे कथेचे शब्द कानी पडताच या तिघांना तारुण्य प्राप्त होईल. <clears throat> तेव्हा सुत म्हणाले, असं म्हणून सनकादिकही नारदांबरोबर श्रीमद भागवत कथा अमृत ऐकण्यासाठी तिथून ताबडतोब गंगा तटाकी आले. ज्यावेळी हे सर्वजण गंगा तटाकी पोहोचले त्याचवेळी भूलोक, देवलोक आणि ब्रह्मलोक अशा सगळीकडे तिथे जाण्यासाठी धांदल उडाली. भागवत कथा अमृतपानासाठी जे रसिक विष्णू भक्त होते ते सर्व धावत धावत आधी आले. भृगु, वसिष्ठ, च्यवन, गौतम, मेधा, तिथी, देवल, देवरात, परशुराम, विश्वामित्र, शाकल, मार्कंडेय, दत्तात्रेय, पिप्पलाद, योगेश्वर, व्यास आणि पाराशर, छायाशुक, जाजली आणि जह्नु असे अनेक प्रमुख मुनिगण आपापले पुत्र, शिष्य आणि पत्नींसमवेत प्रेमभराने त्या ठिकाणी गेले. यांच्याखेरीज चारही वेद, उपनिषदे, मंत्र, तंत्र, 17 पुराण आणि 6 शास्त्र तिथे मूर्त रूप धारण करून आली. गंगादी आदी नद्या, पुष्करादी सरोवर, सर्व तीर्थक्षेत्र, सर्व दिशा, दंडकारण्य आदी अरण्य, हिमालय आदी पर्वत, तसेच देव, गंधर्व, दानव असे सर्वजण कथा ऐकण्यासाठी आले. स्वतःस श्रेष्ठ समजणारे जे आपणहून आले नाही त्यांची महर्षी भृगूंनी समजूत घालून त्यांनाही आणलं. त्यावेळी श्रीकृष्ण भक्त सनकादी नारदांनी दिलेल्या उच्च आसनावर कथाकार म्हणून कथा ऐकण्यासाठी बसले. त्यावेळी सर्व श्रोत्यांनी त्यांना नमस्कार केला. त्या श्रोत्यांमध्ये कोण